दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. निफाड येथील गोपाल ढेपले यांच्या दोन्ही मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. प्रतीक आणि प्रेम असे या दोन्ही भावांचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हे दोन्ही भाऊ घराशेजारील असलेल्या शेततळे येथे गेले होते. लहान भाऊ पाण्यात पडल्याने त्याला वाचवण्यासाठी मोठ्या भावाने पाण्यात उडी मारली. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात दोन्ही भावांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. मुले बाहेर गेली, परंतु अर्धा पाऊण तास उलटूनही घराकडे परत न आल्याने हे पाहण्यासाठी घरातील मंडळी त्यांना शोधण्यासाठी गेली असता ही घटना उघडकीस आली आहे. यानंतर दोन्ही बुडलेल्या मुलांना तळाच्या बाहेर काढण्यात आले, परंतु पाणी जास्त असल्याने दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालाय. या भावांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी निफाड येथील रुग्णालयात पाठवण्यात आले असून संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. निफाड police तात्काळ घटनास्थळी पोहोचले असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.